MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता मेळावा. राळेगाव येथे वंचित बहुजन आघाडी तालुकास्तरीय कार्यकर्ते मेळावा घेण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यात सोळाही तालुक्यात वंचित पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे मेळावे घेण्याचा झंझावात सुरू झाला असून येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यात पदाधिकारी व कार्यकर्ते मेळावा आयोजित करण्यात येत आहे. या मेळाव्याची राळेगावातून सुरुवात करण्यात आली. जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरजभाऊ वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली व कार्याध्यक्ष लक्ष्मीकांत लोळगे, महासचिव शिवदास कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष धम्मवती वासनिक, महिला महासचिव पुष्पा सिरसाट, सरला चचाणे, अश्विनीताई फुलमाळी, उपाध्यक्ष धनराज भाऊ लाकडे, जिल्हा संघटक डॉक्टर ओमप्रकाश फुलमाळी, सुगत नारायणे, शहराध्यक्ष करुणा चौधरी, करुणा मून, सावतेताई, सुरेखाताई वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा पार पडला. तालुकाध्यक्ष विकासभाऊ मोन, महासचिव प्रकाश कळमकर, राळेगाव शहराध्यक्ष दीपक आटे, युवा कार्यकर्ते लोकेश दिवे, राहुल उमरे, ॲडव्होकेट मधुसूदन अलोणे यांचे अथक प्रयत्नातून तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्कल स्तरावरील बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मेळावा पार पडला. पुढील तेवीस डिसेंबरपर्यंत यवतमाळ पूर्वमधील सर्व तालुक्यात कार्यकर्ते मेळावे आयोजित करण्यात आले असून येणाऱ्या सर्व निवडणुकात वंचित बहुजन आघाडी लढवण्यास सज्ज झाली असून प्रस्थापितांना जोरदार लढत देऊन विजय संपादन करण्याचा निर्धार जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरजभाऊ वाघमारे यांनी व्यक्त केला आहे. हा मेळावा यशस्वीतेकरिता राळेगाव तालुक्यातील प्रमोद गायकवाड, सुनील ढोरे, अजय दारोंडे, उमेश कांबळे, राजू ताकसांडे, तुळशीराम भरणेया या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले होते. MAREGAON WARTA, Lokesh दिवे, राळेगाव.
त्या एक महिन्याच्या कार्यकाळामध्ये मी आव्हान केलं होतं सर्व यवतमाळ जिल्ह्याच्या तालुकाध्यक्षांना की तुम्ही प्रत्येकाने आपापल्या तालुक्यामध्ये तालुका मेळावे लावावे. त्यामध्ये जिल्ह्यातील सर्वात प्रथम क्रमांकावर राळेगावने जो हा यशस्वी मेळावा लावला, त्याबद्दल जे मी नावं घेतले सर्वांचे, त्या सर्वांचे मी जिल्हा कार्यकारिणीतर्फे खरंच मन मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद करतो. मी तुमचा जास्त.